महाराज की जय, अत्री अनुसया माई की जय. आनंदावधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
आनंद प्रभु तरले नामी आणि एक अच्युतानंद प्रभू स्वामी नाममय माझा कलियुगी मुक्त झाले.
नामाचा महिमा असा आहे, कर्तायुगापासून कलियुगापर्यंत, कलियुगामध्ये नामाचा महिमा, द्वापारामध्ये जसं यज्ञाला महत्त्व होतं तसं कलियुगामध्ये नामाला महत्त्व आहे. कोण्याही येवणीमध्ये गेलं, चार येवणीत संसार आहे तर बायका आणि पोरं. कोण्याही येवणीत गेलं तर संसार कोणाला चुकला नाही. पण ज्याला दोन्ही साधायचा असेल त्याला मानवदेह पाहिजे. परमार्थ आणि प्रपंच साधवायचा असेल तर त्याला मनुष्य जन्म मिळाल्याशिवाय गत्यंतर नाही. अनंत जन्माचे सुकृत होते म्हणून आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला. आणि या नरदेह प्राप्त झाल्याच्या नंतर, नरदेह प्राप्त झाल्याच्या नंतर ज्याप्रमाणे आपण आपल्या लेकरावर, आपल्या गणागोतावर, आपल्या गावावर जसं प्रेम करतो त्याचप्रमाणे परमार्थावर सुद्धा प्रेम केलं पाहिजे. जसं आपण हा जीव कसा आहे, देवाचा बंधू आहे. देव आणि जीव, देव हा निर्गुण आहे, जीव हा निर्गुण आहे, देह हा नाशिवंत आहे. या देहामध्ये राहणारा जीव हा देव आहे. म्हणून आपल्या आनंदाच्या आरती सुद्धा म्हणतात, आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ. जीव हा देवाचा अंश आहे, म्हणून या जीवाला किंमत, जशी देवाला किंमत आहे तशी देवालाही, जशी देवाला किंमत आहे तशी जीवालाही किंमत आहे. कारण या नरदेहाला, नरदेह हा नाशिवंत आहे. पंचमहाभूतापासून बनलेला हा नरदेह एक दिवस मातीमध्ये मिसळणार आहे. माझं माझं म्हणून किती जरी आपण जमा केलं तर शेवटला आपल्याला कमरेचा करदोडा सुद्धा माणसाच्या सोबत येत नाही. ही माया जंजाळ आहे. सावधान सावधान मुखी बोलाव गुरुवचन, काळाचे भय आहे काही करावे समरण. हे जीवाचं स्वार्थ करण्याकरता जर आपला हा नरदेह प्राप्त झाला आणि या नरदेहाचं सोयीच जर करायचं असेल तर मनुष्य जन्म हे आपल्याला खूप कष्टानं मिळालं. लक्ष 84 येऊनी फिरून शेवटी आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला. आणि या नरदेहामध्ये फक्त तुम्ही कोण्याही संप्रदायामध्ये जा, एखाद्या दगडावर जरी तुम्ही प्रेम केला तरी दगड तुम्हाला पावते. अशाप्रमाणे कोण्याही संप्रदायाचे कोण्याही अनुयायी कोण्याही गुरुचे चेले असाल, पण गुरुनं जो तुम्हाला कानमंत्र दिला त्या कानमंत्राचा जप तुम्ही सतत करा. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, 9 व्याकरण जरी वाचले, 4 वेदाच्या पोटी, 18 पुराणाच्या पोटी, नामाविना नाहीत गोष्टी. कोणताही संप्रदाय तुम्हाला अन्य मार्गाला जायचं सांगत नाही. सनातन धर्म हा एक आहे. कोणताही संप्रदाय असो, रस्ता एकच आहे. जरी समजा कळमुल्याला आजूबाजूनं चारी दिशानं जरी रस्ते असले तर जाणं कुठं आहे? कळमुल्याला. त्याचप्रमाणे आपण आलो कोठून, जाणार कोठे, याचाच फक्त तुम्ही ध्यास करा. ज्या ठिकाणाहून आपण आलो त्याच ठिकाणावर आपल्याला जाणं आहे. कारण 4 सृष्टीमध्ये 40 पदं आहेत आणि आपल्याला जायचं कुठं आहे? 41 पदावर. शैव ब्रह्मानंद हा जीवाचं माहेरघर आहे आणि त्या माहेरघरी जाण्यासाठी आपल्याला त्या परमेश्वराचं नामस्मरण करावं लागते.
निर्मळानंद प्रभू शंकर प्रभू तापी प्रभू देवराज प्रभू भृगुनाम महिमा स्वयंभू जाणता भक्त झाले.
अनेक भक्त असे काय भक्त सांगावं तुम्हाला, ज्याप्रमाणे दत्त अवतारामध्ये 4 युगामध्ये 4 अवतार घेतले. कलियुगामध्ये दत्त महाराजांना अवतार घेऊन चक्रधर स्वामीचा उद्धार केला. ब्रह्मा विष्णू महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले. संप्रदाय कोणता असो, शिवसंप्रदाय असो, वैष्णव संप्रदाय असो, मानभव संप्रदाय असो, दत्त संप्रदाय, भेदाभेद आपल्याजवळ आहेत. जसं सोनं एकच असते, पण सोन्याचे अलंकार आपण अनेक प्रकारे करू शकतो. त्याचप्रमाणे सोनं हा एकच आहे, परमार्थ हा सगळ्याचा एकच आहे, नाम हे सर्वाचं एकच आहे. कोण्याही देवाचं नाम घ्या, पण मुख्य परमेश्वराकडं जसं एखाद्या झाडाच्या मुळाला पाणी टाकल्याच्या नंतर ते जसं झाड जसं फुलफुलीत होते, त्याचप्रमाणे परमेश्वराला परमार्थ करा. तुम्ही अहिंसक बनू नका, हिंसक बनू नका. आणि आपल्याला काय आपल्या संस्कृतीनं काय सांगितलं, भारतीय संस्कृती असो, हिंदू संस्कृती असो, त्या संस्कृतीनं काय शिकवलं त्याच्याच मार्गानं आपण गेलं पाहिजे.
बद्ध मुमुक्षु इतर जीव स्त्री पुरुषादी स्वयंमेव बाल प्रौढ सकळ समुदाव नामस्मरणीय मुक्त झाले.
म्हणतात काय करा, प्रत्येक प्रत्येक ऋषीचं नाव घ्यायले. या कविकर्त्यानं प्रत्येक ऋषीचा उद्धार दत्त महाराजानं कसा केला याचं सगळं वर्णन चालू आहे. या ग्रंथाचं नाव आहे निज आत्मबोध. निज म्हणजे नेहमी, जसं समुद्राचं पाणी सतत असते त्याप्रमाणे निज, जसा निज भक्त असते म्हणजे त्या परमेश्वराचा अखंड नामस्मरण करणं त्याला म्हणतात निज भक्त. त्याचप्रमाणे या ग्रंथाचं नावसुद्धा निज आहे, आत्मा आणि आत्म्याला केलेला बोध.
म्हणून आम्ही सत्संगामध्ये निजात्मबोध ग्रंथ हा आम्ही दसनाम आखाडा सुरक्षा न्यास महाराष्ट्र राज्य दर आमोशाला आम्ही सत्संग घेत असतो. योगायोगानं हा कार्यक्रम दत्तशिखरला होता, पण अचानक काहीतरी दुर्घटना घडल्यामुळं आमच्या दत्तबर्डीची शाखा जे मोजे कळमुला आहे, आमच्या इथले जे ईश्वरगिरी महाराज होते ते आमचे आज्यागुरू होते आणि त्या आज्यागुरूचं हे जन्मभूमी आहे. खरंच या कळमुल्याचं भाग्य समजा की एवढ्या साधू संतांचा संघ आपण कोट्यावधी लाखो रुपये जरी खर्च केला असला तरी एवढे साधू संत आपल्या.